नमस्कार, मी प्रसाद गोखले. गेले पंधरा वर्ष मी ज्योतिषशास्त्रामध्ये आहे. असंख्य पत्रिका पाहिलेल्या आहेत. मी असं पाहिलेलं आहे की लोकांना प्रश्न असतात संततीविषयी, शिक्षणाच्या विषयी, विवाहाच्या विषयी, असे सर्व प्रकारचे प्रश्न पडलेले असतात, पण त्याची नक्की उत्तरं मिळत नाही. पत्रिका ही गाईडलाईन म्हणून वापरायची असते. एक लक्षात ठेवायची गोष्ट की ज्योतिषाकडे एकदा पत्रिका दाखवल्यानंतर जो काय उपाय तुम्हाला सांगण्यात येईल तो प्रामाणिकपणे करा, त्यात आळस करता कामा नये. हे बघा, जगात फुकट काही मिळत नाही. जस जर तुम्ही आजारी पडला तर तुम्हाला जसं औषध तुम्हालाच घ्यावं लागतं, तसं पत्रिकेनुसार जे काय उपाय सांगितले जातात ते तुम्हालाच करावे लागतात, दुसऱ्याने करून चालत नाही. जर तुम्हाला पत्रिका दाखवायची असेल आणि प्रॉपर गायडन्स पाहिजे असेल तर हा माझा नंबर खाली दिलेला आहे, त्या नंबरवर मला फोन करा, मला व्हॉट्सअप करा, व्हॉट्सअपवर डिटेल्स पाठवा. तुमचं नाव, जन्मवेळ, जन्मतारीख, जन्मठिकाण हे चारही डिटेल मला पाठवा, मला फोन करा, मग आपण बोलूया.